आज आपण बघणार आहोत गावरान पद्धतीत मस्त चवीची अळूची पातळ भाजी किंवा अळूची गरगटी भाजी. काही ठिकाणी याला अळूचं फदफद सुद्धा म्हटलं जातं.
गरमा
गरमागरम भाकरी, चपाती, भाताबरोबर तुम्ही ही भाजी खाऊ शकता. दोन दिवस जरी करून ठेवली, गरम करून खाल्ली तरी सुद्धा चांगली लागते, कारण दुसऱ्या दिवशी भाजीची चव आणखीन वाढते. गावाकडे कडक भाकरीबरोबर दुसऱ्या दिवशी खाण्याची पद्धत आहे. तुमच्याकडे आहे का? मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticket marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. अळूची गरगटी भाजी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण अळूची पानं घेतलेली आहेत. आता बाजारामध्ये अळूच्या भाजीची आणि वड्यांची अशी दोन प्रकारची पानं आपल्याला उपलब्ध होतात. बऱ्याच शहराच्या ठिकाणी ना अळूची भाजीची पानं मिळत नाही, मग अशा वेळेस वड्यांची पानं भाजीसाठी वापरली तरी सुद्धा चालू शकेल. बनवण्याची पद्धत अगदी सारखीच आहे. जर तुम्हाला भाजीची पानं मिळाली तर भाजीच्या पानाने तुम्ही ही भाजी करू शकता. मी सुद्धा शहराकडेच राहते आणि अळूच्या भाजीची पानं नेहमी आपल्याला उपलब्ध नसतात. मग मी सुद्धा जेव्हा जेव्हा आपल्याला अळूची भाजी खावीशी वाटते तर या पानांपासूनच करत असते. आता सगळ्यात पहिल्यांदा मिठाच्या पाण्यामध्ये एक अर्धा तास ही पानं आपल्याला भिजत ठेवायचं आहे. नंतर स्वच्छ निथळून घेऊन आपल्याला भाजीसाठी ही पानं आणि याची देठंसुद्धा वापरायची आहे, कारण देठामध्ये सुद्धा मस्त स्वाद असतो. तर इथे साधारणतः एक पाच सहा मध्यम आकाराची आपण इथे पानं स्वच्छ धुवून आणि त्याची देठंसुद्धा घेतलेली आहे. आता आपल्याला हे चिरायचं आहे. आता मधलं जर तुम्हाला हे निभार किंवा थोडं कडक देठ वाटत असेल तेवढं फक्त काढायचं आहे. जर कोवळं पान असेल तर काढण्याची अजिबात गरज लागत नाही, नाहीतर भाजी थोडीशी कचकच किंवा थोडीशी करपट लागू शकते. तर याच पद्धतीने पाच सहा सगळ्या पानांची आपण देठं काढून घेतलेली आहे. याची छान अशी पुरचुंडी बांधायची आहे किंवा रुमालाप्रमाणे अशी छान बारीक घडी बांधायची आहे आणि या पद्धतीने आपल्याला हे चिरून घ्यायचं आहे. असं चिरून घेतलं की कितीही जास्त पानं असतील तर अगदी काही सेकंदातच तुम्हाला ही भाजी मस्त चिरून तयार मिळते. तर या पद्धतीने सगळी पानं आपण छान चिरून घेतलेली आहे. पानं सगळी चिरून घेतली की पुन्हा याची एक पुरसुंडी बांधायची आहे आणि जमेल तितकी बारीक बारीक किंवा रफली ओबडधोबड भाजी आपल्याला चिरून घ्यायचं आहे. जितकी भाजी बारीक चिराल तितकी शिजायला वेळ कमी लागतो. तर अशी ही संपूर्ण भाजी आपण चिरून घेतलेली आहे. देठं असतात ना त्याची दोन्ही साईड्स काढून घेतलेले आहेत आणि याची वरची चॉकलेटी किंवा पातळ साल असतं ना ते सुद्धा काढून टाकायचं आहे. फक्त आपल्याला आतला गाभा घ्यायचा आहे आणि जमेल तितका बारीक बारीक आपल्याला हा चिरून घ्यायचा आहे. काही जण ही भाजी बनवण्यासाठी फक्त पानं चिरून घेतात, पण देठामध्ये सुद्धा स्वाद असतो आणि खूप प्रमाणात जीवनसत्व सुद्धा असतात. अळूची भाजी आठवड्यातून एकदा तरी आपल्याला खाल्ली पाहिजे, कारण याने पोट आपलं स्वच्छ होत असतं. तर देठं आणि भाजी अशी आपण छान चिरून घेतलेली आहे.
कुकरमध्ये अगदी झटपट भाजी होते म्हणून कुकरला बनवणार आहोत. आता इथे साधारणतः अर्धा कप किंवा शंभर ग्राम प्रमाणात चणाची डाळ घेतलेली आहे. चणा डाळ तुम्हाला चालत नसेल तर तुरीची डाळ, मुगाची डाळ किंवा मिश्र डाळी तुम्ही अर्धा कप इथे वापरू शकता. डाळ आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ चोळून चोळून धुवून घ्यायचं आहे. जर मिश्र डाळीपासून ही भाजी तुम्ही बनवताय तर ती आणखीन पौष्टिक होऊ शकते. मात्र पारंपरिक पद्धतीत चणा डाळ वापरून ही भाजी केली जाते. तर अशी ही स्वच्छ आपण धुवून घेतलेली आहे. दोन ते तीन चमचे आपण इथे कच्चे शेंगदाणे घालणार आहोत. मी ऑलरेडी हे भाजून एका डब्यामध्ये भरून ठेवलेले होते म्हणून इथे आपण भाजलेले शेंगदाणे घालणार आहोत. तुम्ही कच्चे घातले तरी सुद्धा चालू शकतील. एक दोन ते तीन हिरव्या मिरच्या उभ्या पातळ चिरून घेतलेल्या आहे. हिरवी मिरची आवडीनुसार कमी अधिक करू शकता. देठ आणि भाजी बारीक चिरून घेतलेली सगळी आपण यामध्ये घातलेली आहे आणि फक्त भाजी बुडेल इतपतच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. खूप जास्त पाणी घालायचं नाही, त्याने तुमची भाजी लवकर शिजायला मदत होत नाही. कमीत कमी पाण्यामध्ये ही भाजी आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता पाणी व्यवस्थित भाजीमध्ये बुडतंय इतपत आपण यामध्ये साधारण दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. कुकरला झाकण लावायचं आहे आणि चार ते पाच शिट्ट्या आपण याच्या काढून घेणार आहोत. आता ही भाजी शिजायला थोडा जास्त वेळ लागतो म्हणून इथे आपण कुकरचा वापर केलेला आहे. कुकरला साधारणतः एक पाच शिट्ट्या झालेल्या आहेत. आपण कुकर थंड झाल्यानंतर झाकण उघडून बघणार आहोत. बघू शकता डाळ ही छान शिजलेली आहे, भाजीसुद्धा मस्त शिजलेली आहे. आता काय करायचं, याला बाइंडिंग छान येण्यासाठी किंवा थोडी दाटसर भाजी होण्यासाठी इथे आपण एक ते दीड चमचा चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. माझ्याकडे चणा डाळीचं पीठ किंवा बेसन पीठ ज्याला म्हणतो ते घरामध्ये नव्हतं, तर मिक्सरला मी चणा डाळ घेऊन चांगली बारीक त्याची पावडर करून घेतली आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही सुद्धा असं करू शकता. आता सारख्याच कपने किंवा ज्या कपने डाळ मोजून घेतलेली होती ना त्याच कपने अर्धा कप पाणी घेतलेलं आहे आणि एकसारखं मस्त फेटून घेणार आहोत. म्हणजे डाळ आणि भाजी अशी छान एकजीव होईल. जस जशी चणा डाळ आणि भाजी तुम्ही अशी मस्त फेटत जाल ना तस तसं याला मस्त रंग येतो हिरवागार. पाच सहा कप जर तुमची ही भाजी आणि देठा असतील ना तर त्याला अर्धा कप चणा डाळ असे याचं प्रमाण आहे. तर मस्त भाजीला हिरवागार छान रंग येतो. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, डाळ आणि भाजी अशी तुम्ही पळीने घुसळून घेत असताना त्यावेळेस अगदीच बारीक किंवा अगदी पातळ करू नये, थोडी मोठी मोठी ठेवायची आहे, म्हणजे खातानाही अगदी मस्त लागते. शिजलेली डाळ आणि भाजी एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत, कारण कुकरमध्येच आपण भाजीला फोडणी देणार आहोत. वेगळी भांडी तुम्हाला खराब करण्याची गरज लागत नाही. कुकरला थोडी भाजी चिटकून बसलेली म्हणून अर्धा ग्लास पाणी घालून सगळं यामध्ये आपण घातलेलं आहे. आता हाच कुकर पुन्हा गरम करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक दोन चमचे किंवा आवश्यकतेनुसार तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये पाव चमचा मोहरी घालणार आहोत. मोहरी मस्त तडतडली किंवा फुलली की यामध्ये अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. पाच सहा कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. सात आठ लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यावर मोठ्या मोठ्या ठेचून घेतल्या आहे. शक्यतो ताजाच लसूण घाला कारण मस्त चव येते.
थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. अगदी मंद आचेवर एक दोन मिनटं मस्त खरपूस फोडणी आपण छान करून घेतलेली आहे. मस्त फोडणीचा सुगंध सगळ्या घरात पसरलेला आहे. छान फोडणी झाली की यामध्ये अगदी पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद आणि जर आवडत असेल तरच फक्त यामध्ये अर्धा चमचा तिखट घ्यायचा आहे. आपण इथे स्पेशल मालवणी मसाला वापरलेला आहे. जर तुम्हाला हिरवी मिरची आवडत असेल तर तिखट न घालता सुद्धा तुम्ही ही भाजी करू शकता. थोडं तिखट जास्त खायला आवडत असेल तर आवडीप्रमाणे तिखट घालू शकता. पुन्हा फोडणी एक मंद आचेवर मिनिटभर छान करून घेतलेली आहे. अजिबात याला करपवायचं नाही किंवा गॅस मोठा करायचा नाही. खुसखुशीत फोडणीमध्ये तयार भाजी आणि डाळ घालणार आहोत. बघू शकता रंग किती सुंदर आलेला आहे, अशी छान झालेली आहे. आता भाजी तुम्हाला जितकी पातळ घट्ट लागत असेल त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. पण या आळूच्या भाजीचं एक वैशिष्ट्य आहे, थोडीशी घट्ट भाजी खायला छान लागते, दिसायलाही छान दिसते आणि खायला सुद्धा मस्त लागते. सगळ्या शेवटी एक तीन ते चार चमचे आपण इथे चिंचेचा कोळ घालणार आहोत. घरामध्येच मूठभर चिंच पाण्यामध्ये भिजत घातलेली होती. चांगली भिजली की दाबून दाबून त्यातला सगळा रस काढून घेतलेला आहे. तुम्ही रेडीमेड वापरताय तर थोडंसं कमी वापरायचं, कारण ते थोडंसं आंबट असतं. सोबतच छोटासा गुळाचा खडा घातलेला आहे. चिंचेचा कोळ आणि गूळ घातल्यामुळे एक तर तुमची भाजी मस्त चटपटीत छान चवीची तयार होते आणि दुसरी गोष्ट म्हणजे अळूच्या पानांना थोडासा खाजरेपणा असतो भाजी, म्हणून भाजी खाल्ली जात नाही. मग अशा वेळेस चिंच आणि गूळ याचं छान काम करतं. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. माझं एक सगळ्यांना कळकळीचं सांगणं आहे, मीठ जेवणामध्ये थोडं कमीच वापरा, कारण ना त्याने रक्त आपलं पातळ राहतं. जर जास्त मीठ खाण्याची सवय असेल तर रक्त घट्ट होण्यास मदत होते, म्हणून कमीत कमी मीठ आपल्या आहारात असावं. मोठ्या आचेवर छान खदखदून उकळी आली की अर्धवट झाकण लावायचं आहे आणि एक दोन ते तीन मिनटं मोठ्या आचेवर भाजी मस्त आपल्याला वाफवून घ्यायची आहे. असं केलं की सगळी जिन्नस छान एकजीव होतात आणि भाजीला अगदी मस्त चव येते. आणि या स्टेजला आपण गॅस बंद करू शकता. तशी ही गावरान पद्धतीत मस्त चवीची आणि छान रंगाची एकदा नक्की करून पाहावीशी वाटणारी अशी ही अळूची पातळ भाजी नक्की करून पहा. जर तुम्ही शहरात राहताय, तुम्हाला भाजीची अळूची पानं उपलब्ध नसतील तर वड्यांची पानं वापरून ही भाजी तुम्हाला करता येईल. नक्की करून पहा आणि कशी झाली कमेंट करायला अजिबात विसरू नका. जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.